मित्रांनो, खताची ढासळ मिसळ चालू झालेली. आता ह्याला चांगलं मिक्स करून कापसामध्ये टाकायचंय. भैया, खत कोणचं हे?
14-35-14.
14-35-14.
आणि युरिया.
युरिया. आणि ह्याला आता टाकणार कसं तुम्ही? काय टाकायला तुम्हाला तुमच्या?
उधळणार.
उदाहरणार्थ हा टाकायला काय आहे तुमच्या घरी? पिशवी पिशवी.
खताची पिशवी.
हे खताची पिशवी तयार केली.
हं.
टेक्निक भारी राहते.
शेतकरी असल्यावर काही तयार करताय.
हो का? आता हे किती एकरामध्ये टाकायचे हे?
हे टाकायचं आता 4 एकरा.
4 एकरामध्ये किती पोते?
4 एकरामध्ये 8 पोते.
4 एकरामध्ये 8 पोते, म्हणजे एकरा गणेश 2 पोते. नाही, जरा आता पावसाचा आभाळ झालाय.
निसर्ग खराब.
निसर्ग खराब झालेला आहे. पाऊस आल्यावर चांगलंच म्हणायचं.
बघू काय होईल ते होईल.
भरायची पिशवी.
भरू पिशवी मग.
मी आलेलो रोजाने ABP news वरून. शेतकरी लई कमवलेत म्हणा.
शेतकऱ्याची माय वासायली, शेतकरी कमवाय.
लाईक करा, फॉलो करा. असेच रोजचे न्यू अपडेट देत राहीन तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ शेतकरीचे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीला दाबायला विसरू नका.
घंटी वाजवायला विसरू नका फक्त.
टन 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 घंटी वाजवायची. एकदा वाजून तर बघा.
एकदा वाजून बघा, लई फिलिंग चांगली येते. घंटी वाजून बघा म्हणाले शेतकरी भाऊ.
शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यासाठी.
अशी तर चांगल्या चांगल्या चिकण्या पोरी दिसल्यावर लगेच कुचकून दाबतात.
<laughs> बघा काय म्हणाले शेतकरी.
चला, पिशवी भरणं झाली आता. बघा, असं उचलायचं, असं टाकायची.
आता टाकायचं. हा.
असं हात घालायचं. बघा, असं टाकायचं.
असं टाकायचं का? बरं बरं, मी बी भरू का माझी पिशवी मग?
करा मग आता तुम्ही.
चला, चांगल्या कामाला उशीर कशाला. भेटतो 200-300 रुपये मला बी रोजाचे.